ऍपल पिकिंगला आलो आहोत आम्ही आणि खूप मजा येते. ऍपलच ऍपल आहे तिथे. हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये परत स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहोत बाहेर, ते कुठे तुम्हाला लवकरच समजेल. तर रस्त्यात लागला पाऊस. जिथे आम्ही जाणार आहोत तिथे म्हणजे एका फार्ममध्ये जायचं आहे. आता मी तुम्हाला सांगूनच देते तर कोणता फार्म, कशाचा फार्म हे तुम्हाला लवकरच कळेल ह्या व्लॉगमध्ये. व्लॉग कंटिन्यू बघा, खूप मजा येणार आहे. आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक जरूर करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. तर प्रवास आमचा चालू झाला आहे. तर प्रवास तुम्ही बघताच आहे की पाऊस पडला सडनली आणि नंतर लगेच असं ऊन दिसतंय. तर इथे जाणार आम्ही, माउंटन जाणार आहे आम्ही, हां, तर <laughs> तिथे जाणार आहे. तर खूप म्हणजे वेदर सडनली चेंज होत होता आणि मस्त आम्ही आस्वाद घेत होतो, काही उन्हाचा, काही पावसाचा. आणि आता ऑलमोस्ट आम्ही जाणार पोहोचणार आहोत आणि तुम्ही पण एन्जॉय करा ब्लॉग.
क्या पता. This is
Too much, too much गर्दी, टू मच. आई, या पाऊस काय करायचं?
काय करायचं?
ॲपल पिक
ओलं व्हायचं अजून काय?
किती कार आहे
No, this is a good outfit.
Car बघा मुली, किती गर्दी आहे.
Why is there so much गर्दी?
हा ना,
It's like raining too.
हा ना, सांगतो लोकांना जा म्हणा, आम्हाला Parking करायला जागा द्या म्हणा.
too much, this is too much.
Ah,
God, please no parking here. मी छत्री घेणार आहे बाई.
I was thinking of getting a poncho.
हो ना.
He took my umbrella!
You're not getting it back.
नको का? शुगर फ्री ऍपल बटर, ते बघ ऍपल बटर आहे. जेम्स, ए तुम्हाला जे हे जे जाम घ्यायचंय ना, एक हे घ्यायला एक कोण करणार आहे?
Yeah, yeah.
<laughs> हे घे बास्केट घे अमूल्य, आपल्याला बास्केट नाही. होते. तर माउंटन आहे, म्हणजे एकदम फ्रेश आणि आणि बघू आता टेस्ट कशी लागते कशी. एक बॉटल मी घेतली आहे. तर फ्लॉवर्स आहे.
येऊ आपण अमोली.
सो आणि इथे अमोली खेळते आहे.
टुमारो परत. चल, आपण पण जाऊ, आपणच जाऊ बाहेर. चल, असं जाऊ.
घे ना, उचल ना.
कसं आहे बघ. हे वाटलं मला शॉपिंग कार्ट. चला, सो ऑल स्पायसेस आहे इथे. आम्ही इथे आलो आहे आणि खूप गर्दी आहे. आता पाऊस थांबला आहे, त्याच्यामुळे आम्ही बाहेर निघालो. Apple picking, it might be चिखल. <laughs> तर ॲपल पिकिंगच्या इथे आम्ही अजून काही गेलो नाहीये, कारण ऑफकोर्स तिथे चिखल झालेला असेल. आणि बघू, मुलं तर म्हणतात नाही नाही, तर खूप गर्दी आहे. आता काय डिसाईड होतं मग मी सांगते.
तू पिठाची गिरणी म्हणून मला काय
अच्छा, काय आहे हे बघूया आपण. पण मला वाटतंय पिठाची पिठाची गिरणी नसावी. हे बघा.
We have some papers, please.
Yeah, how many?
हम्म. तर आता त्या साईडला जाणार आहे ॲपल पिक करायला, कारण पुन्हा पाऊस झाला तर मग राहून जाईल. सो आता त्या साईडला आम्ही आता ॲपल पिक करायला जाणार आहे, कारण पुन्हा जर पाऊस आला तर चान्स जाणार आमचा. तर आम्ही जाऊन आधी अमोलीन ते गेले, डोनट वगैरे आधी घेऊन ठेवले आम्ही. तर डोनट घेतला आहे, ॲपल सॉस घेतला आहे, ॲपल बटर घेतलं आहे. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत एक्सप्लोअर करायला इथे. खूप सुंदर जागा आहे आणि खूप ह्यूज आहे, ॲक्च्युली खूप ह्यूज आहे बघा. चला, तर it's very good time to विकेंडला वगैरे पण घेऊ शकतो. अं, ॲपल पिकिंगला आलो आहोत आम्ही आणि खूप मजा येते. ॲपलच ॲपल आहे तिथे आणि वेदर पण, पाऊस आहे आज खूप. हे बघा, ग्रीन ॲपल, काही गोल्डन, काही ग्रीन, खूप प्रकारची व्हरायटी आहे. आता मी एवढी म्हणजे बॅग आमची भरत आली आहे. आता आम्ही इथून निघणार आहे. हा लास्ट स्टॉप आहे आमचा आणि हे मी आमच्या बॅगेमध्ये टाकले. चला आता अमोलीकडे. आम्हाला
म्हणजे काय करतो बेटा? नाही, ते पडणार नाही.
<laughs> शेतात काम शेतात शेतात काम केल्यासारखी फिलिंग येते. खूप भारी फिलिंग आहे ही. ॲपल पिकिंग फर्स्ट टाइम आहे आमचं ॲपल पिकिंग. या फोटोने काढला मी तिथे. आणि वेदर पण इतकं सुंदर आहे ना. सो पाऊस आहे, खाली चिखल आहे, मी दाखवते, पूर्ण चिखल आहे. पाऊस नुकताच पडून गेलाय. दिसले का आईला? खरंच आहे, खूप ॲपल आहेत ना. थोडेफार आहेत, थोडेफार नाही. या इकडचे सगळेच तोडले लोकांनी. ओ my God, no. पण टॉप आहे, टॉप आहे, खूप टॉप आहे. पण चला थोडेफार असतील. हे ना बाबा? हो हो चिनू नाही रे, किल्ला.
पोचत नाही ना तिथे भेटणार आहे.
किती साऱ्या व्हरायटी आहे.
आम्ही इकडे जाऊन तिथे लोक कमी केलेले असतील अशा ठिकाणी जाऊ.
पण पाऊस जोरात सुरू होणार आहे. इथे हायब्रिड आहे. चला हा आम्ही ते बघा तिकडून किती छान दिसतंय. सो इथे आम्ही ॲपल सायडर व्हिनेगर घ्यायला आलोय आणि मी केस बांधून घेतले आहेत. खूप आता पावसातला आलोय, राहून गेलं होतं, मुलं गाडीमध्ये, आम्ही आलो दोघं ते घ्यायला.